मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत शाळा आणि महाविद्यालयामध्ये रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना पुढचे पाच महिन्यासाठीचं जे कार्यकाळ मुदतवाढ आहे म्हणजेच पुनर्नियुक्ती हे न देण्याबाबतचं हे परिपत्रक जे आहे प्रस प्रसिद्धीपत्रक सूचनापत्रक हे जालना जिल्ह्याअंतर्गत जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता यामध्ये जिल्हा रो कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जालना यांच्या अंतर्गत हे परिपत्रक काढण्यात आलं आहे. फक्त पाहू पाहू शकता महत्त्वाचं आहे कुणासाठी आहे तर फक्त प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शाळा आणि महाविद्यालय ज्या ठिकाणी जे रुजू आहेत प्रशिक्षणार्थी यांच्यासाठीच आहे. बाकीच्या ज्या खाजगी आस्थापना असतील किंवा सरकारी आस्थापना असेल यासाठी हे परिपत्रक नसणार आहे. तर परिपत्रकामध्ये पाहू शकता विषयच आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना मुदतवाढ व नवीन नियुक्ती न देण्याबाबतचं हे परिपत्रक काढण्यात आलं आहे. शाळा आणि महाविद्यालयांसाठीचं जालना जिल्ह्याअंतर्गत जालना जिल्ह्याचं जे कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे यांच्या अंतर्गत हे जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता डिटेलमध्ये पाहूयात. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्या आस्थापनेमध्ये रुजू असलेल्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ नियुक्त दिनांकापासून सहा महिने पूर्ण झालेला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन च्या शासन निर्णयामध्ये पुढील पाच महिने मुदतवाढ देण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहेत. तथापि अशा प्रशिक्षणार्थ्यांना सद्यस्थितीत मुदतवाढ देण्यात येऊ नये असे उक्त संदर्भ तीन अन्वये उपायुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागीय आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांनी अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीमध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत. आता यानुसार पाहू शकता राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये आस्थापनाचे कार्य प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सद्यस्थितीत पाच मह पाच महिन्याची जी मुदतवाढ आहे ती दिल्यास एप्रिल महिन्यामध्ये परीक्षेच्या कारणामुळे तर मे आणि जून महिन्यात शैक्षणिक संस्थांना अडूदनीय असलेल्या उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे कोणतेही प्रशिक्षण मिळणार नाही असे उक्त संदर्भ चारच्या पत्रान्वये माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांना मार्गदर्शन मागवण्याबाबत मागवण्यात आल्याबाबत निर्देश प्राप्त आहेत. तर यानुसार पाहू शकता हे निर्देश जे आहेत या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की वरिष्ठ कार्यालयाकडून मार्गदर्शन प्राप्त होईपर्यंत आपण आपल्या स्तरावर कोणत्याही प्रशिक्षणार्थीची नियुक्ती किंवा मुदतवाढ आपल्या शाळा महाविद्यालयामध्ये देण्यात येऊ नये. तसेच आपल्या स्तरावर प्रशिक्षणार्थ्यांची नियुक्ती अथवा मुदतवाढ दिल्यास सदरील प्रशिक्षणार्थ्यास कोणत्याही प्रकारचे विद्यावेतन या विभागाकडून अदा केले जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आता महत्त्वाचा हा मुद्दा आहे, पाहू शकता मगाशीच आपण व्हिडिओ सेशन केलेला आहे. यामध्ये सांगण्यात आलं होतं की पाहू शकता शाळा आणि महाविद्यालयाची परीक्षा आणि सुट्ट्या असे तीन महिने जात आहेत. म्हणजे या तीन महिन्याचा कार्यकाळ जो आहे त्यामध्ये कोणतंही प्रशिक्षण मिळणार नाही. तर अशा वेळेला काय करायचं आहे, त्यांना नियुक्ती द्यायची आहे का नाही, या संदर्भात मार्गदर्शक सूचना वरिष्ठ कार्यालयाकडून मागवण्यात आल्या आहेत आणि या अजूनपर्यंत प्राप्त झाल्या नाही आहेत. या प्राप्त झाल्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असेल ते सांगितलं जाईल आणि त्यानंतरच नियुक्ती दिली जाईल. पाहू शकता एक तर सात ते आठ दिवसामध्ये या मार्गदर्शक सूचना प्राप्त होतील आणि त्यानंतर नियुक्ती प्रक्रिया जी आहे कशा पद्धतीने पार पाडायची आहे हे स्पष्ट होईल. हे फक्त शाळा आणि महाविद्यालयासाठी आहे. बाकी आस्थापनांमध्ये जी नॉर्मल पद्धतीने जी नियुक्ती आहे ती भेटणार आहे, ती दिली जाणार आहे. आणि या संदर्भात पाहू शकता ही जी महत्त्वाची अपडेट आहे ही सुद्धा लवकरच येईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.